नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि लग्नाच्या पंक्तीत मिळतो ना तसा आपण परफेक्ट मठ्ठा कसा बनवायचा, थंडगार मठ्ठा, ते बघणार आहोत. आणि अशाच मस्त थंडगार रेसिपीसाठी मधुराज रेसिपीला यूट्यूबवर पटकन सबस्क्राईब करा. तर मठ्ठा आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, अगदीच पारंपरिक नाही पण इथे ना ती जी परफेक्ट चव लागते ना आल्याची, ती परफेक्ट चव होण्यासाठी मी शक्यतो आज खलबत्त्यामध्ये आलं कुटून घेते. तर इथे आहे आलं, खूप सारं आलं घ्यायचं आणि थोडीशी मिरची, एक साधारण 3 ते 4 तुकडे मिरचीचे, म्हणजे एक मिरची, अर्धा लिटरचा आपण बनवतोय मठ्ठा. आणि हे ना ठेचून याची छान ठेचा करून घ्यायचा. येस, आणि हा ठेचा इथे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल छान असं पेस्ट तयार झाली आहे. तर काय होतं ना, जेव्हा आपण पाटा वरवंटा किंवा खलबत्त्यामध्ये कुठलीही गोष्ट कुटतो तेव्हा त्यावर आहे ना दबाव आला जातो, प्रेशर आला जातो, तो पदार्थ क्रश होतो. त्यामुळे काय होतं, त्यातली जी चव आहे, अर्क आहे, ते जसंच्या तसं उतरतं. पण तीच प्रोसेस जेव्हा आपण मिक्सरमध्ये करतो, मिक्सरला असतं, मिक्सरच्या भांड्याला असतं पातं, ते पदार्थ कट करतं, त्यामुळे त्यातला जो अर्क आहे जसा हवा तसा रिलीज नाही होत आणि पदार्थाला त्यामुळे खलबत्त्यात कुटलेल्या किंवा पाटा वरवंट्यावर बनवलेल्या पदार्थाला चव जास्त असते कम्पॅरेटिव्हली मिक्सरमध्ये करता त्यापेक्षा अशा पदार्थांना चव असते. इथे ताक घेतलेला आहे, अर्धा लिटर ताक आहे. यामध्ये हा चमचाभर ठेचा आपण घालूयात, मिक्स करायचा. यामध्ये घालूयात साखर 1 चमचा, काळं मीठ पाव चमचा, आपलं साधं खायचं मीठ पाव चमचा, थोडीशी जिरेपूड. हे आता मिक्स करूयात. याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं पाणी घालते, काळजी नका करू, आपण आणखी प्रोसेस करणारच आहोत पुढे. आता हे ना एक अर्धा तास आपण थंडगार करण्यासाठी, मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि मग पुढे काय करायचं सांगते. आता हे ना जवळपास अर्धा तास मी मुरण्यासाठी ठेवलं होतं आणि मठ्ठा आहे ना अजिबात दाटसर नसतो, हे असं पाण्यासारखा पातळ असतो, त्याने त्याची चव छान येते. आता हे आल्याचे तुकडे, मिरचीचे तुकडे दाताखाली येतात, मग ते छान नाही लागत. म्हणून काय करायचं, एकदा आल्याचा रस, ती चव, मिरचीची चव छान यामध्ये मुरली की मग एक जार घ्यायचा, एक गाळणी घ्यायची आणि हा सरळ मठ्ठा गाळून घ्यायचा.
क्या बात है. आणि अर्थातच कोथिंबीर. मठ्ठा आहे तर त्यामध्ये कोथिंबीर राहिलीच पाहिजे, खूप घालायची गरज नाही, थोडीशी. तर इथे आपला हा मस्त असा थंडगार मठ्ठा बनवून तयार आहे. हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, 3 ते 4 दिवस हा मठ्ठा छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि आलं ज्या पद्धतीने आपण घातलंय, आलं मिरची त्याची चव आहे ना अफलातून उतरते. नक्की बनवून बघा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.